रुपयाला चमचा इकिला, एक चमचा 5 ग्रॅम दूध 150 रुपयाला. खेड्यापाड्यात एक ते गाढव घेऊन याचं व्यालेलं, ती गाढवी घ्यायचं का गाढवाचं दूध? मग ज्या घरी ताण लेकरू आहे त्या बाईनं बाहेर याचं द्या, तिनं लागलीच ते असं पिळायचं आणि 5 ग्रॅमच दूध द्यायचं, ते त्याचे 150 रुपये घ्यायचे. पोटातले 6,000 नाहीसे होतात. पण ते मोठ्यानं नाही प्यायचं. मग मोठ्यांनी जर ते पेलं तर ते उलट्या लाता आणीत. हा हा, ते उलट्या लाता आणत, ते मोठ्यांनी नाही प्यायचं. ते बारक्या लेकरांचा जठराग्नी थोडासा कोमल असतो, त्याच्यावर एखादी आजाराचा आघात होत असतो, याच्याकरता ती आजार दूर करण्याची ताकद त्या गाढवाच्या दुधात आहे, गाढवीच्या दुधात आहे. म्हणे मी असं ऐकत होतो लहानपणी, ऊन लागल्याच्या नंतर शेळीचं दूध कानात टाकीत होते. ज्यांच्या पॅन्टीवाल्यानं खरं माना न माना मला काही त्याच्याशी घेणं नाही, पण जुन्या जुनाट लोकांना माहीत असेल, फार ऊन लागल्याच्या नंतर शेळीचं दूध तळपायला लावायचे, तळ हाताला लावायचे शेळीचं, कारण ती फार वनस्पत्या खाते ना, तिच्या दुधात एक सात्विकता आहे, औषधी आहे पण पवित्र नाही बरं. गाढवीचं दूध औषधी आहे, पवित्र नाही. शेळीचं दूध औषधी आहे, पवित्र नाही. गाईचं दूध औषधी अधिक पवित्र आहे. पाहे पा पवित्र आणि गोड. असं शेळीच्या गाढवीच्या दुधाला नाही म्हणलं कोणी. वाघिणीचं दूध औषधी आहे, पवित्र नाही. हा, नाही पवित्र. औषधी औषधी. 4 श्लोक आले पुराणात. व्याघ्रा सुयोजन स्थितायाम छावा प्रसवोति स्थितायाम दुग्धाय नैव हस्तोदकश. सुभाषितांचा श्लोक आहे, हा काय भेटतला नाही. वाघिणीचं दूध हातानं काढताच येत नाही, कारण वाघिणी ही दूध फक्त पिलासाठीच देती, सांभाळणाऱ्यासाठी देत नाही. म्हैस सुद्धा वघारासाठी दूध देते. म्हशीच्या पोराला वघारूच म्हणतात ना तुमच्याकडे.
भाऊ काय म्हणतात? पारड. आणि ते रेड्या असल्यावर त्याला काय टोनग म्हणतात का? आमच्याकडे त्याला हाल्या म्हणतात. प्रांतभेद असतो. काय चल, किस देश की बोली किस देश की गाली होती है. त्याच्यामुळे विचारून बोललं पाहिजे माणसानं. रेड्या, टोनग, हाल्या. आणि मादी असेल तर वघार म्हणतात आमच्याकडं, वघार. मग म्हैस सुद्धा दूध तिच्या पिलाला देती, मालकासाठी दूध देते का विकास भाऊ? नाही देत, नाही देत. गाय सुद्धा वासरासाठी दूध देती, शिळी सुद्धा तिच्या पिलासाठी दूध देती. पण माणसं बाहुबळानं काढतेत. वासरू आखडायचं, दूध काढायचं, म्हशीचं लेकरू आखडायचं, दूध काढायचं. आणि शेळायचं तर काही विषयच नाही, लगेच तंगडं वाढायचं की लगेच दाबायचं, मेचकीत दाबीत की लगेच नाही निघलं खालून झपका. हो, सगळं दूध काढ मग तिचे पिलं सोडायचे. आता काय डोंबलं पेतेन का ते, काही ठुलं नाही. काही काही दूध काढणाऱ्याच्या पद्धती बापरे बापरे अशा भारी पाहिल्या. मला वाटते गाईची म्हशीची धार काढताना ते सड म्हणजे गाईचं म्हशीचं स्तन कोरडं झाल्यावर पुन्हा बकेटातलं दूध लाईत होते ना, थोडंसं लावा लागायचं ना. काही माणसं दूध नव्हते लाईत, ते उडण म्हणून. हो, इतके भारी होते पहा. आणि यांच्या इथलं दूध कसं इकत घ्यावं नालायकायचं आहे का नाही? किती पानचटपणा, इतकं हलकटपणा असतो का? एका व्यक्तीला दुधाची आवश्यकता आहे, ते दूध वाघिणीचं पाहिजे. अरे ती अपेक्षा maharaj, चांगल्या गोष्टीची अपेक्षा भंगिऱ्याकडे नाही करायला पाहिजे. हा, भंगिरी कशी पुरवतील तुमची अपेक्षा चांगली? त्याला दर्जेदार माणूस लागल ना. हा वाघिणीचं दूध प्राप्त करायचं, झुरळ पॅन्टीत घुसल्या, इतक्या उड्या हाणल्या, इतक्या उड्या हाणल्या, उड्या हाणून फ्रॅक्चर झाला. नुसतं झुरळ पॅन्टीत घुसलं. आणि त्याला म्हणले आम्हाला वाघिणीचं दूध काढून दे. ते म्हणलं येडे इतकं काय बाप्पा, नाव घेऊ नका ना, मला अशी संडास लागन की पुन्हा कोण्याच हॉस्पिटलमध्ये नीट व्हायची नाही. मला वाघ चित्रातला पाहायला वाटत बरं वाटत नाही, तुम्ही दूध काढायला सांगतात. आणि बरं इतकं सोपं नाही ना वाघिणीचं दूध काढणं.
तुम्हाला डुकरीन तर माहीत असेल, कुत्री माहीत असेल. कुत्र्याच्या पुराणामध्ये 6 जाती सांगितल्या. आता भरपूर जाती. आता काय ते संकर झालं त्याच्यामुळं जाती मला तर असं वाटतं 400-500 जाती असतील कुत्र्याच्या, नाही तर पुराणात 6 सांगितल्या बरं का. सारमे नावाची जात सर्वश्रेष्ठ जात सांगितली कुत्र्याची. 6 6. साहित्यिक फार हुशार येतो. मी तर म्हणतो परवाला एक संमेलन झालं, काय ते ऐकलं त्यांचं ऐकलं मला असं वाटतंय 700-800 महाराज वाळून टाकले तरी ते कमीच पडतोय. इतका अभ्यास काही लोकांचा, इतका टोकाचा अभ्यास, इतक्या टोकाचा. अहो आम्ही 2-4 अभंग पाठ करूनही तुम्ही आम्हाला मानता, ते तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. काही नाही असे ट्रकची ट्रक ग्रंथ पाठ केलेत हो, पण ते दाखवत नाहीत ती माणसं. अहो समुद्रासारखी महिमेत जीवन जगणारी माणसं आहेत ती, स्वतःला त्याचा आनंद घेणारी लोक आहेत, स्वतःला आनंद. आणि हल्ली काय झालंय, बुटकं भर पाणी घेतून त्याला आंघोळ घाली तू, आणि तो तोंडच नाही धुतलं सकाळी, आणि बुटकं भर पाण्यात त्याचं एकीकडचं डोकं तरी भिजत का? हे भिजनन हे भिजनन, कोणतं शेंडी भिजन. ही सवय लागली आपल्याला. काय अभ्यासू लोक. हे रस्त्याला जी न पाळलेली कुत्रे दिसतात का, याला ग्राम सुखर म्हणतात. 6 जाती कुत्र्याच्या. ही कुत्री न पाळलेली, तिला कोणी मालक नाही काही नाही, ती कुत्री तुमच्या परसदारात जनली. आता गॅस भरपूर असल्यामुळं सरपणाचा काही संबंध नाही. आजही शेतीमध्ये फार्म हाऊस करून राहणारी माणसं आनंद घेतात. फक्त आनंद घेण्यासाठी त्या घरच्या बायका उल्हासदार पाहिजे. हो, जुना आनंद जर घ्यायचा.